तुम्हाला सगळ्यांसोबत दोन शब्द बोलायला मिळतात या ठिकाणी आपण आज चौदा एप्रिलला संविधानाचे उद्दिष्टांच वाचन केलं प्रास्ताविकेच वाचन वाचन या ठिकाणी आपण केलं आणि त्याच्यामध्ये जे काय लिहिले जगानं आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये देशामध्ये आपण वागू शकलो पाहिजे चालू शकलो पाहिजे हा हा एक मेसेज तुम्हाला देण्याचा प्रयत्न होता आज लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राखीव मतदारसंघामध्ये सुप्रीम कोर्टला देखील मॅन्युप्युलेट करता येत वा याचा गोष्टींच काय आपल्याला अनुभव या ठिकाणी आलेला आहे बघा सगळे जाणतात कोण काय आहे कोण काय आहे वडिलाचं सर्टिफिकेट कॅन्सल होतं आणि मुलीचं सर्टिफिकेट स्टँड होतं <laughs> <चेंज। laughs> दुसरी व्यक्ती जी उभी आहे आमचा बंधू जरी असला तर असं कसे सर्टिफिकेट मिळू शकते मग मी म्हटलं पण आले तरी मला एक व्यक्ती आला आणि म्हटला ताई तुम्ही का लोकसभा लढत नाही मला लढायची नाही आज नाही उद्याही नाही पण आज हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे संविधानाने ज्या सेक्शनसाठी ज्या मंडळींसाठी हा मतदारसंघ राखीव केला त्याच्यातला खरा सच्चा उमेदवार या ठिकाणी महाविकास आघाडीने गेलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ना खूप काही लोक बोले पण तो माणूस परत चमत्कारिक आहे बर का विभागना राहुलजीनी आणि प्रियंकाजीनी ज्या लेवल पर्यंत केलेली आहे त्या लेवल पर्यंत त्या था सगळ्या गोष्टी आणि साडेचार हजार किलोमीटर पैदल यात्रा अशी आणि नंतर सहा हजार पाचशे किलोमीटर अशी उभी आणि आडवी आणि का संविधान टिकलं पाहिजे या संविधान बळकट राहिलं पाहिजे आणि जे कमळाची आणि पंजेची लढाई नाही आज लढाई ना दोन विचारांची लढाई आहे एक विचार एक विशिष्ट विचारधारा घेऊन चालतो आणि म्हणतो पूर्ण देश आमचाच आहे आणि दुसरी विचारधारा जी सगळ्यांना घेऊन चालत आणि म्हणत की ही विचारधारा या देशाची विचारधारा आहे अमरावती मधली लढाई ही अजूनही वेगळी